किती दिवसानंतर गुलाल झाला?
बरं आता दोन तीन महिने बैल पण आजारी होता, लय दिवसात काढला आणि चांगला पळाला, बरा वाटला. एवढी मेहनत घेतली हर्षी.
हा ना, काय झालं त्याला, काय सांगा ना.
काय दादा, पाया नक्की चोरलेला बैल खालतो आम्हाला समजून ना आला समीर भैया, त्याही पत्री मारून ओके करून दिला.
भरपूर म्हणजे असा चांगला अनुभव आला त्यातनं, कारण की पत्री नव्हते त्याच्यामुळं बैल आमचा असा पलता पलताने थोडा थांबत होता आणि जेव्हा पत्री मारल्या त्याच्यानंतर पुढचा मैदान आम्हाला एकदम शंभर टक्के रिझल्ट भेटला.
बरोबर. आता समीर भाईंशी काय बोलणं झालं ज्यावेळेला तुम्ही पत्री मारायला नेले त्यावेळेला?
भैया बघितला, भैया चालून बघितला तेव्हाच भैया बोलले बोलते बैल चोरलाय, पत्री मारा. पत्री मारला शंभर टक्के बोलले आणि झाला दोन पहिले एक शरत झालती तर ही दुसरी.
बरोबर.
आमचा यो तिसरा गुलाल लगातार, तिसरा गुलाल.
लगातार तिसरा गुलाल. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, आज ही गाडी रंगली गुलालामध्ये, माहिती द्या ना मला, पहिल्यांदा मुलाखत होते आपली.
हां, आमच्या बैलाचं नाव मार्तंड आणि त्या बैलाचं नाव शिव. आमची गाडी मनविका राकेश घरत आणि वसंत शेठ घरत यांच्या नावाने पलते.
बरोबर आहे. आणि आज नियोजन कसं काय झालं आहे?
आजचा नियोजन म्हणजे आमचा बुधवारी म्हणजे आधी पोरांचा झालेला का गाडी हाकलाचे, तर त्या हिशोबाने दर दर म्हणजे संध्याकाळी आमच्या बेड्यावर नियोजन होतंय का अशी अशी गाडी या मैदानात हाकलाचे, त्या हिशोबाने आजचा नियोजन झालता.
बरोबर. मग आज समोरची, आज घरची गाडी पळाली का तुमची?
हा, घरची गाडी
मग समोर पण घरची गाडी होती का?
समोर हा देसाईवाले होते, पण आमची घरची गाडी.
नाही नाही, समोर देसाई वाले होतं.
जमून झाली मैदान का बॅनर?
हा, जमून झाली.
बरोबर आहे. काय सांगाल मग गुलाला विषय आजच्या?
काय ना, बरं वाटला, लय दिवसांनी गुलाल झाला.
किती दिवसानंतर गुलाल झाला?
बरं आता दोन तीन महिने बैल पण आजारी होता, लय दिवसात काढला आणि चांगला पळाला, बरा वाटला. एवढी मेहनत घेतली हर्षी.
हा ना, काय झालं त्याला, काय सांगा ना.
काय दादा, पाया नक्की चोरलेला बैल खालतो आम्हाला समजून ना आला समीर भैया, त्याही पत्री मारून ओके करून दिला.
म्हणजे पत्री मारल्यानंतर हा रिझल्ट मिळाला आहे.
हा
हा हा
बरोबर. आता तुम्ही सांगा, भरपूर जणांना मुंबईच्या बैलांना पत्र्या मारण्यात आल्या. समीर भाईंची पण एक मला वाटतं आता मुलाखत पडली होती की भरपूर सारे गाडा मालक मुंबईचे पत्र्या मारण्यासाठी येतात, पण कुठेतरी त्या पत्र्यांचा रिझल्ट ना खूप चांगला आला आहे. भरपूर सारी बैला जी रिव्हर्सला झाली होती ना ती सुद्धा पळतात, काय बोला?
नाही, भरपूर म्हणजे असा चांगला अनुभव आला त्यातनं, कारण की पत्री नव्हते त्याच्यामुळं बैल आमचा असा पलता पलताने थोडा थांबत होता आणि जेव्हा पत्री मारल्या त्याच्यानंतर पुढचा मैदान आम्हाला एकदम शंभर टक्के रिझल्ट भेटला.
बरोबर. आता समीर भाईंशी काय बोलणं झालं ज्यावेळेला तुम्ही पत्री मारायला नेले त्यावेळेला?
बोल बोल.
तुम्ही?
काय नाही, भैया बघितला, भैया चालून बघितला तेव्हाच भैया बोलले बोलते बैल चोरलाय, पत्री मारा. पत्री मारला शंभर टक्के बोलले आणि झाला दोन पहिले एक शरत झालती तर ही दुसरी.
बरोबर.
आमचा यो तिसरा गुलाल लगातार, तिसरा गुलाल.
लगातार तिसरा गुलाल. आणि आज ड्रायव्हर कोणाला बसवला काय?
आमचा अमोल असतो, साहिल ड्रायव्हर चिंद्रनचा.
आज आमचा घरचा ड्रायव्हर आहे अमोल.
आमचे दोन तीन ड्रायव्हर बसा, कोण मोठे ड्रायव्हर बसत नाही आमच्या गाडीवर. अं, बारीक आहेत ना बैल अजून, त्याच्यामुळं.
पण कुठेतरी मला वाटतं बारीक असेल तीच मोठी होतात पूर.
आता येऊ आता तुमच्या आशीर्वादाने चर्चेत येऊ आम्ही पण
हा,
नक्कीच.
कुठेतरी.
आणि अ, या बैलांची माहिती द्या ना मला. जसं आता तुम्ही सांगितलं मारतं नाही, त्याचं नाव काय?
शिव.
शिव. अ, कशी आली धावणीला तुमच्या, ती माहिती द्या ना.
बारीक होते, आजच होते तेव्हाच घेतलेले दोन्ही पण, एकदम बारीक होते.
म्हणजे पूर्ण जोरच घेतलेला आहे का?
नाही, ते हा आधी घेतला नंतर तो घेतलेला.
मग खरेदीविषयी काय, किती कितीची खरेदी?
काय ना, आम्ही म्हणजे आमचे काय एवढे हे नाही, आम्ही बारक्या बारक्याच खरेदी करतो, ते आमच्या दावणीला पालतात.
नॉर्मल खरेदी आहे. म्हणजे आता तुम्हीच
खाली पळतो
हा भरपूर.
घडवलं का मारतनला गाडी तुम्हीच घडवला?
आम्हीच घडवला.
हा ग
त्याला पण आम्हीच घरीच घडवला.
किती वय होता तेव्हा घेतलं तेव्हा?
आजच होतं एक दहा बारा महिन्याचे.
दोन्ही आदत होतं. आणि आता काय चौसं झालं काय?
आता बैल
आता बैल झाले, दोघं बैल झाले.
दोन बैल सहा दाते पूर्ण झाल्यात, पूर्ण झाल्यात.
दोघं पण बैल आहेत.
आणि खेळ पण चांगला चाललाय मुंबईला, काय बोलाल? कारण मैदानाचं आयोजन पण तुम्ही बघितलं असेल, आज खूप छान होता.
आज खूप छान होता.
हा
खालती जाऊन सुट्टीला दमाला लागायचा ना, तो आज काहीच ना, गेलो लगेच गाडी फिरली, लगेच सुटली.
बरोबर आहे. संपूर्ण टीम आलेली आहे तुमची सोबत. बघा, गुलाल घ्यायच्या मागे खूप साऱ्या मुलांची मेहनत असते. आता तुम्ही सांगितलं घरची गाडी, घरची गाडी असताना सुद्धा भरपूर सारी मुलं आहेत. मग सर्व घरचीच मंडळी आहेत का बाकी बाहेरची बी काही मुलं
नाही, सगळे आमची घरचीच आहे.
नाही, सगळे आमची घरचीच आहेत. सगळ्यांचा चांगला आम्हाला प्रतिसाद आहे. सगळे म्हणजे एकमेकांना समजून घेतात, कुठं कोण चुकला तर समजून सांगतात. बाकी सगळ्यांचे दादा झाले आमचे आहे थोडे असे व मोठे, ते आम्हाला समजून सांगतात कुठं चुका होतात, कुठं आपल्याला म्हणजे सांभाळून घ्यायचं आहे, कुठं चूक होत असेल तर ते आपल्याला सांगतात समजून, काय असं नका करू तसा करा. मग त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कर हां
काम करतात? बरोबर. मग आता मारुती आणि शिव हीच गाडी पळते का वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळतात तुम्ही?
वेगवेगळे पैरे पण होतात, कधी कधी घरची पण गाडी पळतो, असं काय नाही.
बरोबर आहे. आता मला वाटतं मुंबईला याची घरची गाडी मला वाटतं बिंजोरला नाव असेल, खूप त्याचं नाव होतंय. मग विचार केलाय का एक नंबरामध्ये नाव द्यावा
नाही, सध्या तर अजून काही केला नाही, बघू जरा थोडा हां भविष्यात जर चांगला असा झाला आमचा तर नक्कीच खेळू.
भविष्यामध्ये? होणे बरोबर, नक्कीच होईल. आता मारुती आणि शिव कुठल्या कुठल्या साईडने पळतं ती माहिती द्या ना मला.
काय ना, चारी खांदी पळतात. हा दोन्ही साईड पब्लिक पळतो, तो कुठं म्हणतो आतून वगैरे कुठून पण टाका.
आणि तो चारही खांदी पळतो.
कुठून पण पळतं, म्हणजे तुम्ही कुठलीही गाडी घरची गाडी खेळू शकता
हां
हा,
हा खेळू शकतो.
मैदानामध्ये.
खेळू शकतो, कुठल्या पण साईडने खेळू शकतो.
बरोबर आहे.
आम्ही एक साईड घेऊन ना असं तो जमल तिथून पळतो.
अ,
हां
अ, दावणीला सुरुवातीला जे शिव आणि मारुती आले की याच्या आधी पण कुठली बैला होती?
नाही, याच्या आधी बंदीच्या आधी होती म्हणजे.
बंदीच्या आधी होती.
हा,
मग कोण खेळ थांबला होता का तुमचा?
हां
थांबलेला बंदीच्या ह्याच्यात. नंतर आता चालू झाला, एकदम नीट चालू झाला, काय प्रॉब्लेम, मग परत नवीन सुरुवात केली.
म्हणजे तिथूनच तुम्ही वासरं दोन्ही घेतलेली.
हा,
हो
आता काही भविष्यामध्ये पुढं अजून काही खरेदी घेण्याचा विचार?
खरेदी करू अजून, आता एक केलेली आहे, ती पण चांगला पळतोय.
करू करू. आहे एक सध्या बारका वासरू पण आहे.
आता यांच्याकडेच लक्ष आहे जास्त, हे पळतायत, गुलाल भेटतोय तो
बरोबर आहे. काय गुलाला विषय काय बोलाल?
काय नाही, आनंद होतो सगळ्यांना, आनंद होतो.
दिवसभर रात्र मेहनत सगळ्या पोरांची, सगळी दिवसभर उन्हात तानात, पण शेवटी कसा बैलाच्या अंगावर गुलाला पडल्यावर सगळ्यांना एकदम मनापासून आनंद होतोय.
गुलाल
बरोबर बरोबर आहे का?
सगळी कामाला वगैरे जाऊन येतात बैलांजवळ, असं काय कोण
हम्म
बरोबर आहे. आत आता तुम्ही बघितलं असेल, जसं तुम्ही आता मगाशी सांगितलं की आज कुठेतरी सुट्टीला आम्हाला आज आनंद वाटला, तसंच म्हणजे आयोजन पुढं पण व्हावं आपल्या मुंबईमध्ये सर्व आयोजकांनी काय करावं, तुम्ही असं काय बोलाल?
कामा व्हायला पाहिजे, चांगला हे होता म्हणजे काय प्रॉब्लेम नव्हता खालती.
आयोजन चांगला व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि आजचा मैदान तर शंभर टक्के चांगलाच होता, कारण की दिवसभर उन्हात एवढा ऊन असायचा, आज तर जास्त ऊन नव्हता, नाहीतर ऊन असं नियोजन पहिल्यासारखं असता तर सगळे खाली जाऊन एकदाच म्हणजे लय गिचमिड व्हायची, तर त्याच्यामुळे खूप त्रास व्हायचा.
बरोबर बरोबर आहे.
पण आजचा शंभर टक्के चांगला वाटला जरा.
आता आता भरपूर सारी मैदान, आता मुंबईची सीझनच आपली चालू होते, मग आता काही पुढचं नियोजन घरचीच गाडी पलवायची का काही वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये द्यायचं?
हो, नाही, घरची गाडी पण पळू आणि चांगला पैरे पण भेटले तर पैऱ्यात पण पळू.
पैरे पण करू.
पायऱ्यात पण पलू. काय अपेक्षा आहे आता तुम्हाला शिव आणि मार्तंडकडे?
हो,
कारण कुठेतरी बघा आता तुम्ही सांगितलं की अं, पत्री मारल्यानंतर कुठेतरी एक चांगला अनुभव मिळाला, आता पुढे काय अपेक्षा असतील?
आता तर
पुढे काय अपेक्षा, आता असंच गुलाल भेटत राहावा हीच अपेक्षा.
बस हीच इच्छा आहे ना?
हां,
कारण
बरोबर आहे.
कारण की भरपूर मेहनत आहे पोरांची त्याच्या मागं. फक्त गुलालात राहू दे बैल आमचा बस.
आणि काही वरच्या लेवलला जाण्याची पण इच्छा आहे का? कारण बघा आता
हा, वरच्या लेवलला तर सगळ्यांचीच इच्छा आहे आमची, पण सध्या अजून प्रयत्न केला नाही. नक्कीच
म्हणजे म्हणजे ते म्हणतात ना थेंबे थेंबे तलासाची, तसं सुरुवात करायची आहे.
चालेल. हा, हो हो
बरोबर. आणि नक्की तुम्हाला यश मिळणार आहे, कारण जोडी जी गुलाल घेते ना त्याच्या दावणीला नक्की चांगली वासरं करतात आणि चांगली बैलं पण करतात.
हो,
आता माझ्याकडून तुम्हाला मी शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी आणि आजच्या गुलालाचा पण आनंद नक्कीच व्यक्त करा.
thank you thank you,
तुझा पण दादा धन्यवाद, आमची कोण बोलायला लागत घ्यायला येत होता, तू घेतलीस, आता बरं वाटलं जरासा.
धन्यवाद. तुम्ही आले त्याच्याबद्दल आम्हाला मनापासून आभारी आहेत तुमचे आम्ही.
चालेल चालेल. पुन्हा एकदा गाडी कुठल्या नावाने पद्धती सांगा मला.
मनविका राकेश घरत आणि वसंत शेठ घरत आणि विराज खुरपे यांचे कालुंद्रे पनवेल यांच्या नावाने गाडी पलते.
धन्यवाद.